श्री स्वामी समर्थ. सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता, बुद्धिदाता असे गणपती बाप्पा. गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजेच माघ महिन्यातील गणेश जयंती. गणपती बाप्पांचे जन्मदिवस जे आहेत तर ते 3 वेळा आपण साजरे करत असतो. पौराणिक मान्यतेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार होता तो म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा गणेश जयंतीचा दिवस. आणि यंदा 1 फेब्रुवारीला शनिवारी गणेश जयंती आलेली आहे. गणेश जयंतीलाच विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यभर आपली संपत्ती टिकून राहत असते. गणपती हे विविध नावांनी ओळखले जातात. विनायक, गणेश, अथर्व तर अशी वेगवेगळी नावे आहेत. गणपती बाप्पा हे माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. जो कोणी भक्त भक्तिभावाने त्यांची पूजा करतो तर त्यांच्या मनोकामना हे गणपती बाप्पा नक्की पूर्ण करत असतात. आणि माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. याच दिवसाला विनायक चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी येत असते, परंतु माघ महिन्यातील जी विनायक चतुर्थी आहे तर हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. तर अशा या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा केळीच्या पानाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, त्याचप्रमाणे कर्जमुक्तीसाठी, आपल्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण हा जो दिवस आहे तर या दिवशी गणेश लहरी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या दिवशी केलेल्या कोणत्याही आपल्याला चांगल्या गोष्टीचे फळ जे आहे तर ते इतर वेळेला केलेल्या चांगल्या गोष्टींपेक्षा सहस्रपटीने जास्त मिळत असते. म्हणून आपल्याला या दिवशी खास करून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची स्पंदने ही सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात आणि म्हणूनच या तिथीला पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये ते येऊ शकतात. म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. आता केळीच्या पानाचा जो उपाय आहे तर तो आपण कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या काही झाडे आहेत जी अतिशय फलदायी असतात, त्यापैकीच एक झाड म्हणजे केळीचं झाड. तसेच या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू यांना सुद्धा केळीचे झाड जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे. केळीच्या पानावरती आपण जेवण केले तर याचे सुद्धा फायदे आहेत. तसेच केळीच्या झाडाची पूजा केल्याने सकारात्मक गोष्टी घडतात आणि अशा या केळीच्या पानाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक पूजेची सुरुवात ही गणेश पूजनाने केली जाते आणि म्हणून आपल्याला या दिवशी विष्णूंना प्रिय असलेल्या केळीच्या झाडाचं जे पान आहे तर त्याचा वापर करून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि त्यासोबतच गणपती बाप्पांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहेत. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. शक्य तेवढ्या लवकर आपल्याला स्नान आटोपायचं आहे आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि 4 थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल. त्याचप्रमाणे आपल्याला लाल रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे आहे किंवा आपण पिवळ्या रंगाचे वस्त्रसुद्धा परिधान करू शकतो. चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. यानंतर आपल्याला गणपतीची विधिवत पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. शक्यतो या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर एका तामणामध्ये गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. जर मूर्ती नसेल तर फोटो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने करायचा आहे. यानंतर ही मूर्ती आपल्याला कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे. आपण देवघरामध्ये पूजा करू शकतो किंवा सेपरेट पाटावरती सुद्धा पूजा करू शकतो. देवघरामध्ये जर पुरेशी जागा नसेल तर आवर्जून या दिवशी सेपरेट पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला गणपतीची विधिवत पूजा करायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या आहेत, आवर्जून जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं जे जास्वंदीचं फूल आहे तर ते अर्पण करायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल रंगाचं जास्वंद जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे. यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. तसेच नैवेद्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू ठेवायचे आहेत. काहीच शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला आरती जी आहे तर ती सुद्धा करायची आहे आणि दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा किंवा पूजा झाल्यानंतर लगेचच आपल्याला केळीच्या पानाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक केळीचं पान घ्यायचं आहे. पान जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, परंतु केळीचं पान स्वच्छ करताना एक काळजी घ्यायची आहे की याचे जे डाग आहेत तर ते आपल्या कपड्यांना पडणार नाहीत, कारण केळीच्या पानाचे जर कपड्यांना डाग पडले तर ते सहसा निघत नाहीत. ही एक काळजी घ्यायची आहे. एक छोटंसं तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये बसेल त्या आकारामध्ये चौकोन आकृती किंवा वर्तुळ आकार असं आपल्याला हे केळीचं पान जे आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला हे जे तामण आहे तर ते ठेवायचं आहे किंवा एखादी छोटीशी आपण प्लेट घेतली तरी चालेल आणि केळीचं जे पान आहे तर ते आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे कुंकू जे आहे तर ते ओलं करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे तूप नसेल तर आपल्याला पाण्याच्या साहाय्याने हे कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या केळीच्या पानावरती बरोबर मध्यभागी या ओल्या कुंकवाचा त्रिकोण काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मुठभर मसूर डाळ घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करत ही मसूर डाळ जी आहे तर ती त्या त्रिकोणामध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर 7 लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या मिरच्या अखंड आणि देठासह असाव्यात आणि या मसूर डाळीवरती त्या मिरच्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे तर 11 माळी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आता एवढे शक्य नसेल तर किमान 108 वेळेला आपल्याला ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. त्यासोबतच आपल्याला एक वेळेला गणपती स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्ष आहे आणि गणेश स्तोत्र जे आहे तर ते म्हणून झाल्यानंतर हात जोडून आपली जी समस्या आहे, समस्या कोणतीही असू द्या, आर्थिक समस्या असेल, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा कर्ज जे आहे तर ते वाढत आहे किंवा आपल्या मुलाबाबत, आपल्या पतीबाबत किंवा घरातल्या एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल जर काही समस्या आहे, त्याच्या जीवनामध्ये जर एखादी अडचण असेल तर ती अडचण किंवा ती समस्या, ते जे दुःख आहे तर ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि या समस्येतून आम्हाला बाहेर काढा अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे जो आपण या दिवशी करू शकतो. दुसऱ्या दिवशी उठून स्नान झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करायचं आहे.